हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीत एक हजार तीन लाभार्थ्यांना पेन्शन मंजूर. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची बैठक शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी समितीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे पार पडली. सदर बैठकीत प्राप्त झालेल्या एकूण एक हजार सात प्रस्तावांपैकी एक हजार तीन प्रस्ताव मंजूर करण्यात आले आहेत. तसेच चार प्रस्तावात त्रुटी असून सदर प्रस्ताव त्रुटींची पूर्तता करून तलाठ्यांमार्फत तात्काळ पुढील मीटिंगमध्ये सादर करण्याचे ठरले. यावेळी तहसीलदार तथा समिती सचिव श्री सुशील कुमार बेल्हेकर, नायब तहसीलदार श्री संदीप चव्हाण, समिती सदस्य सर्वश्री बाळासाहेब गायकवाड, अमोल गावडे, महेंद्र शिंदे, दौलत पाटील, सुदाम इंगवले, संदेश भोसले, तानाजी ढाले, संजय देसाई, सौ कविता सूर्यवंशी आदी उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता डॉक्टर मुख्तार मुजावर, हातकणंगले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.